मराठा आंदोलक manoj jarange patil उद्या मुंबईकडे निघणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर जालन्याच्या अंतरवाली सराटीत मराठा बांधवांनी गर्दी करायला सुरुवात झालेली आहे आणि मराठा बांधव पूर्ण तयारीनिशी मुंबईला जाण्याच्या उद्देशाने या ठिकाणी दाखल झालेले आहेत. प्रत्येकाने अन्नधान्याचा सामानपासून तर प्रत्येक तयारी जी आहे ती मुंबई जाण्याच्या अनुषंगाने केलेली आहे. आपण जर पाहायला गेलं तर किती दिवस आम्हाला मुंबईत लागतील ते सांगता येत नाही, मात्र आम्ही आमची पूर्ण तयारी करून चाललो आहोत असं या बांधवांनी म्हटलेलं आहे. आपण जर पाहायला गेलं तर मोठ्या संख्येने या ठिकाणी मराठा समाज बांधव दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता jarange patil उद्या मुंबईला निघतात का नाही, का रात्रीतून जर मागण्या पूर्ण झाल्या तर manoj jarange यांचा मुंबई दौरा रद्द होतो, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र तत्पूर्वी मराठा आंदोलकांनी, मराठा बांधवांनी या ठिकाणी पूर्ण तयारी केली. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत नेमकी त्यांनी काय तयारी केली आहे. काय सांगणार दादा, काय तयारी आहे,
आम्ही मुंबईला जाण्यासाठी पूर्ण तयारीनिशी तयारी केलेली आहे. मी डॉक्टर शिवाजी शिंदे, निपाणी टाकळी, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील रहिवासी असून आमच्या गावातील 25 ते 30 तरुणांनी एक महिन्याचं पूर्ण राशन घेतलेलं आहे. सोबत गॅस सिलेंडर आणि अन्नधान्य घेतलेलं आहे. त्याबरोबर पावसाची शक्यता मुंबईमध्ये जास्त असल्यामुळे आम्ही रेनकोट सहित आणि ताडपत्री जे राहुट्यासहित आम्ही तिथं तळ ठोकून बसणार आहेत. जोपर्यंत आम्हाला मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईमध्ये ठाण मांडून राहण्याची आम्ही तयारी म्हणून असं सांगितलं, जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही आणि दादा जोपर्यंत म्हणत नाहीत तोपर्यंत आम्ही तिथेच ठाण मांडून राहणार आहोत.
किती दिवसाची तयारी केली तुम्ही?
या पूर्ण तयारीनिशीच आम्ही मुंबईला निघालेलो आहोत.
या ठिकाणी मुस्लिम बांधव देखील आहेत, ते देखील मुंबईकडे निघणार आहेत. दादा काय सांगणार, तुम्ही देखील मुंबईला जाण्याचं मगाशी सांगितलं, काय सांगणार?
या संदर्भात माननीय मनोजदादा jarange patil यांनी त्या दिवशी बीडच्या सभेमध्ये त्यांनी असं सांगितलं की मराठा आरक्षण मिळाल्यानंतर मी मुस्लिम समाजाला च्या आरक्षणासाठी त्यांना 10% आरक्षण मिळवण्यासाठी मी या ठिकाणी मैदानामध्ये उतरणार आहे. तर या ठिकाणी तसंच एक मोठा भाऊ मराठा समाज आणि आम्ही त्यांचे छोटे भाऊ म्हणून मुस्लिम समाज या ठिकाणी आम्ही पूर्णपणे यांनी ज्या ठिकाणी जेवढं राशन आणलंय त्याच्यामध्ये जर ज्या ठिकाणी कमी पडेल तेवढं त्यांना त्या ठिकाणी आम्ही वेळोवेळी त्यांच्या जेवणाची व्यवस्था, त्यांना त्या ठिकाणी जे अन्नधान्य कमी पडेल त्या ठिकाणी पूर्ण व्यवस्था आम्ही मुस्लिम समाज मराठा बांधवाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही या ठिकाणी आहेत. तर या ठिकाणी यस, या ठिकाणी आम्ही मराठा बांधवासोबत या ठिकाणी त्या 29 तारखेला आम्ही त्या ठिकाणी पोहोचणार आहेत.
तुम्ही देखील चालले का मुंबई?
तर या ठिकाणी शासनाने या ठिकाणी त्यांच्या मागण्याची दखल घेऊन तात्काळ ज्या मागण्या आहेत त्यांनी तात्काळ या ठिकाणी मार्ग काढून या ठिकाणी मराठा बांधवांना या ठिकाणी त्यांच्या आरक्षणाचा मार्ग मोकळा करून त्यांनी त्या निर्णय घ्यावा. या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीने त्यांना या ठिकाणी आरक्षण मिळावं या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देतो.
बरं दादा, तुम्ही काय तयारी केलेली,
आम्ही पण तयारी केलेली आहे. मी नांदेडचा आहे. नांदेडहून बरेचसे निघालेले आहेत आणि आजच्या डेटला इथं पोहोचलेले पण आहेत. उद्या सकाळी 10 वाजता मुंबईला निघण्याची तयारी आहे. आणि जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत मुंबईमध्ये राहायची पूर्ण सोय आहे.
काय काय तयारी केलेली आहे?
राशन पूर्ण घेऊन आलेलं आहे. जसे की ट्रॅक्टरमध्ये ट्रॅल्या करून जसे की घरासारखं एक माहोल तयार केलेला आहे, जे की पाणी पडो पाऊस काही जरी झाला तरी हालायची बिलकुल नाही.
किती दिवसांची तयारी केलेली आहे?
एक साधारणतः एका महिन्याची राहायच्या तयारीने आलेले आहे. मी स्वतः जॉब करतो, तर एका महिन्याची लीव टाकून आलेली आहे.
आपण जर पाहायला गेलं तर मनोज जरांगे यांनी सर्वांना आवाहन केलं होतं की प्रत्येकाने आपले उद्योग व्यवसाय जे ते बंद ठेवावेत आणि महिनाभर समाजासाठी, समाजाला आरक्षण मिळावे यासाठी प्रयत्न करावेत. त्या अनुषंगाने हा दादा आलेला आहे. काय सांगणार भाऊ,
मी दादा लातूरचा आहे. आरक्षणासाठी आम्ही तयार आहोत आणि मुंबईला जाण्यासाठी आम्ही तयार आहोत.
काय तयारी केलेली आहे?
पण एक महिन्यासाठी आम्ही जाणार आहोत. दादा जे आदेश देतील त्यांचं आम्ही पालन करणार आहोत.
कोणकोणतं साहित्य घेतलं सोबत?
भरपूर म्हणजे रेनकोट, पाऊस आला तर रेनकोट असेल आमच्याकडे. पुन्हा अन्न धान्याचं सामान भरपूर घेतलेलं आहे.
अन्नधान्याचं साहित्य.
महिन्याची तयारी केलेली आहे. दादा जे म्हणतील तेच आम्ही नियमाप्रमाणे चालणार आहे.
आपण जर पाहायला गेलं तर सध्या पावसाळ्याचे दिवस आहे आणि या दरम्यान पावसामुळे मराठा बांधवांचे हाल होऊ नये यासाठी मराठा बांधवांनी या ठिकाणी रेनकोट घेऊन मुंबईकडे जाणार आहेत. म्हणजे त्यांना पाऊस जरी लागला तरी उपोषण त्यांचं संपणार नाहीये. त्याला काय सांगणार, काय तयारी केली?
तयारी म्हणजे आता आमची ही आर आणि पारची लढाई आहे. आता सरकारनं आमचा अंता बघू नये, आम्हाला लवकरात लवकर आमचे गॅजेट लावून सनी आमचा आरक्षणाचा मुद्दा जो विषय आहे तो अगोदर निकाली काढायला पाहिजे. कारण आमचा मनोजदादा jarange patil यांनी एकच मुद्दा घेतलेला आहे, अनेक मुद्दे नसल्यामुळं सरकारनं वेळ घालूपणा करू नये आणि उगाच चुकीच्या मार्गानं सरकारनं बी डोकं लावू नये. गॅजेट लावून सनी मराठा समाजाला आरक्षणाचा तिढा सोडवायला पाहिजे असं आमचं मराठा समाजाचं म्हणणं आहे.
मुंबईत जाण्यासाठी तुम्ही काय काय तयारी केली?
मुंबईला जायसाठी आम्ही सर्वच तयारी केलेली आहे. आता आम्ही एक महिन्याचं अन्नधान्य, पावसासाठी राहुट्या, आणि कारण आम्ही वारकरी संप्रदायाचे आहोत त्यामुळे आम्हाला पडत्या पावसात पण पंढरपूरची वारी कशी करतो हे आम्हाला माहिती आहे. तशी आम्ही आता ही मुंबई वारी त्या पद्धतीने आम्ही करणार आहोत.
उद्या गणपती देखील बसतायत, मग गणपती कुठे बसवणार तुम्ही?
आम्ही गणपती सोबत मूर्त घेणार आहेत. आम्ही हिंदू आहोत, असं थोडी आहे आम्ही आरक्षण मागतो म्हणजे आम्ही हिंदू नाहीत असं कोणी सांगितलं की आम्ही देव मानणार नाहीत. आमचा गणनायक गणपती आम्ही सोबत घेणार आहोत. आम्ही त्यांना त्याचं पूजन करणार आहोत. आरत्या रोज होणार. आमच्यासोबत वारकरी संप्रदाय सुद्धा राहणार आहे. टाळ मृदुंगामध्ये आम्ही जसं गावी गावी करतो त्याच पद्धतीने आम्ही वाटेनं सुद्धा करणार.
एकूणच आपण जर बघितलं तर आम्ही गणपती उत्सव जो आहे तो साजरा करत मुंबईला जाऊ असं यांचं म्हणणं आहे. त्याला काय सांगणार, काय तयारी केली,
मी प्रथम सांगायचं म्हणजे मी गंगाखेडवरून आलेलो आहे आणि जे आपल्या गावामध्ये घरामध्ये जे साहित्य लागतं जीवन आवश्यक वस्तू त्याच पूर्ण मुंबईच्या तयारीने सोबत घेतलेले आहे.
काय काय साहित्य घेतलंय?
आणि एका वाक्यात सांगितलं, जे आपल्या घरी लागतं तीच तयारी पूर्ण तिथे घेतलेली. आणि जोपर्यंत वाशीला अध्यादेश काढलेला आहे सगळ्या सोयऱ्याचे अंमलबजावणी करायची राहिली, ती जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आझाद मैदान सोडणार नाहीत.
manoj jarange पाटलांनी आतापर्यंत 6 वेळेस उपोषण आंदोलन केलेलं आहे, मात्र 6 वेळेस सरकारने त्यांना आश्वासन दिली, मागण्यांची पूर्तता झालेली नाहीये. आता असं वाटतं का की या उपोषणात तुमचं प्रश्न मार्गी लागेल?
नाही, थोडं थोडं देत. 100% पूर्ण मार्ग ह्या उपोषणात लागते आणि इथून पाठीमाग थोडं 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 सरकारने सोडलंय. असं काही नाही दिलं, हाताला लागलं असं नाही झालेलं, लागलेलं आहे, थोडं थोडं देतंय, पूर्ण भूक भागवत नाहीये.
शिंदे सरकारनं दिलेले आहे. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असताना त्यांनी अध्यादेश काढला आणि त्यांनी नोंदी सुद्धा हे केल्या. आतापर्यंत आमच्या महाराष्ट्रामध्ये एवढे मराठा मुख्यमंत्री झाले पण कोणीही एवढं काम केलं नाही.
मात्र मराठा समाजावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत, हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा विषय आहे, सगळे सोयरे कायदा त्याची अंमलबजावणी बाकी आहे, मराठा कुणबी एक आहे हा अध्यादेश पारित करून त्याची अंमलबजावणी बाकी आहे, म्हणजे हे जे प्रमुख मागण्या आहेत त्या बाकी ना आणखी,
हो, येस. होय होय होय. हो, आहेत ना. मग बाकी त्या पूर्ण मागण्या यांनी आता आमच्या तडीस लावायला पाहिजे.
मग त्याच करायच्या ना.
हैदराबाद गॅजेट लागू केलं की तुमचा सगळे सोयऱ्याचा जो विषय राहतो ते पण त्यांनी लागू करायला पाहिजे. कारण आमचे काही विस्थापित मराठी आहेत जे की 3-3 4-4 पिढ्यापासून भूमिहीन आहेत.
म्हणजे एकूणच सरकारने लवकरात लवकर मागण्या मान्य कराव्यात.
हा, आणि सगळे सोयऱ्याचं करायलाच पाहिजे, कारण याच्या अगोदर बऱ्याच जातीला त्यांनी सगळे सोयरेच केले, भटक्या विमुक्त, त्यांच्यावर कुठल्या नोंद होत्या, कोण्या आधारावर दिले? 100 रुपयाच्या बॉन्डवर त्यांचे पाहुणे म्हटलं हे केलं की त्यांना कास्ट सर्टिफिकेट निघालेलं आहे ना. मग त्या तसंच आता काय आमचे विस्थापित मराठी शहरामध्ये जो भरणा आहे त्यांच्या नोंदी नाही आहेत. ते आमचे समाज बांधव खूप गरीब आहेत, त्यांचं जवळपास एक 8-10 हजार रुपयाच्या आतलं मंथली उत्पन्न आहे. अशा कुटुंबाचे हाल फार बेकार आहेत साहेब.
अगदी बरोबर आहे. आपण जर पाहायला गेलं तर manoj jarange patil उद्या सकाळी 10 वाजता अंतरवाली सराटीतून मुंबईकडे निघणार आहे. तत्पूर्वी मराठा समाजाने योग्य ती तयारी केलेली आणि आम्ही एक महिन्याचं त्या ठिकाणी उपोषण आंदोलन आमचं चालेल या उद्देशाने आम्ही एक महिन्याची तयारी करून आम्ही मुंबईकडे जात आहोत, अशा प्रतिक्रिया मराठा आंदोलकांनी दिलेल्या आहेत. गौरव साळी, mumbai tak, जालना.